भेनेर छोरा छ, ओर खायेर सोई छे। मार छोरीन मशीन कपडा धोईन छ। मार छोरी वावरेम जाई। मार छोरी हाते 10 नोकर मार घर राबत छ। तो स्वतंत्र काम करिये काई हो?
15 नोकर और हाते रखना तरी।
तमार खायेर सोई छे तो तम खतर करियो।
बाबा, तू आता डेलिगेट बात कर रहे तू। आता डेलिगेट थी। आणि बाबा, आता डेलिगेट बात करेन।
आ सोबती। ए सोबती। माईकेम बोल, माईकेम।
आवाज छे माई पे रे।
भरपूर आवाज, तू फक्त माईकेम बोल।
एवढी रे बापू सोबती।
सोबती।
हो।
अरे मग हमार सांभळो, मार मामा काय काय ग्रहण करतो तो को।
तार मामा बाई नळी परिवार राम गरीब रे।
परिवार हा।
तू काय केलं होता? मा एकुलती एक छोरी दिखत।
अरे हा बा, एकुलती एक छोरी रे तो।
मग केला को कळगी पॅक बांध, पॅक करता कळगी बाई। पेंट देना बा।
पेंट देना।
हा।
परंतु छोरी रे मारो सोबती तोन तो मालम छ।
अरे मग तो सपोर्ट सुरी।
सपोर्ट सत कोनी?
तारो मामा काय केले नाही आपण उद्या।
तो आपण गुरुवर्य रामधन महाराज।
हॅलो।
दी शब्द बोलिए, असं तुला विनंती करू।
सभेना विनंती छ की बाई जसे बरोबर होता माता। वो लारे लारे बाई काही छे, नंगाला भवने सवार मोदी आरो छे, तो आपण फोटो उतरे वाळो मारवाळो। तो तसे आंगा आंगा।
ए बाई, खरंच इमानदारीती। एवढी कॅमेरा मा फोटो लेवा आपण शेर। शेन आता।
एवढी बोल, हे काही फोटो अरे आज कसं वाटत?
श्रीमंत मामा गरीब भांजो। श्रीमंत मामा छोरी सोबत करण। श्रीमंत मामार छोरी सोबत भांजर वाया लागू करण।
ए, एवढी, एवढी, एवढी,
हमार बंधू अरुण भाऊ रूपसिंग पवार येंदूर सामुती 51 रुपयार पारितोषिक मळो। वो एक हातेती दिनो। गजानन महाराज होतो ना, हजारो हातेती दिनो।
ए, एवढी फोटो, ए, हा, एवढी।
ए, मासी, वहिनी, अत्यंत मासी।
सभा एवढी।
विजय बेनो एक बहीण बेनो, सुभाष भाऊ।
हा, एवढी।
मंडळावाळे विनंतीचा आता लाईट खातो घ्यावे।
लाईट जरा मोठं लोक
मंडळावाळे विनंतीचा थोडा फोकस बाहेर जातोय। करत करत मंडळावाळे विशेष माय बापा हो। विक्रम मेळो, लगी हो। ए भाऊ, तारे मैं एक फोटो मार। ये दी चार फोटो मारे। आणि सर मग सेंड कर दे। माय बापा हो, ये कलाकार काही खप जुने कलाकार छेचा किंवा कधी कार्यक्रम करे ये कलाकार छेचा। तमार मनोरंजन सारू हमार जानूसिंग मासा येंदूर आग्रहनुसार कोई लटके फटके, लंगडे फंगडे असे कलाकार तमाकना कलाकार रे, कोई लाजरे, कोई काजरे।
लाईटचा फोकस पडी जाऊन बरोबर. एवढी, एवढी.
ई आपणो गुरुवर्य रामधन महाराज येंदूर आदेशानुसार सवार म्हणजे आयवाळ विचार धने माई पौरा देवीन नंगारा भवनेन ओतरामाई एक मनोहर नगरेर म्हणजे बा जास्तीत जास्त लोकसंख्या रेणू वाढीव करण एक बोर्ड लगावा असं, बॅनर लगावा असं, वो बॅनर माई तो हम सेहन रेवा छा। तो आपण सेहन व्यवस्थित दिखायची आहे, वो पद्धतीने आरामशीर बेसो।
ए, एवढी, एवढी आवणी बजाले नाही। आगा, आगा, एवढी।
सुभाष, एवढी आव, एवढी। फ्रंट पाहुणी, फ्रंट पुरा। एवढी कसं बेटा?
हा। ए, ढोलकीवाळा, ए, आता दोन दे। अरे, हानू बेस बजना मत रे। तू करो, तू करो। बरोबर, बरोबर, आता
माईक एवढीच लगावून द्या.
हा, फटू कोण लेरो फटू? विक्रम राठोड। हा, कुंडा। फटू येंदूर दी चार एक, येंदूर दी चार एक आणि येंदूर सात आठ। फटू के लाल ते लोक दिखायचे आहे, असं क्लिअर फोटो मार।
हॅलो, हॅलो। हॅलो, ए, ए बेटा, ए बाबू, ए, ए, ए बाबू, ए फोटोवाळा, एक समोरची परती लवर आहे। एक परती वरला लाईट, लाईट सगळे समोर आवून एवढी लागतात ना। काही करते, ए, एवढी, ए बाबा, पोलीस, पोलीस, आता आवडी समोर। अरे, आता समोर आप तुमच्या जागी काही जाऊन नाही।
हॅलो, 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 थोडा बेस को थोडा साईड कर।
एवढी
बेस को, बेस को थोडा साईड कर।
अरे, समोरच बेस रे।
बंजारा भजन।
अरे, सब आवडी। ए, वर, वर, बेस। बेस, वर, कोण हा, हा, वर, बेस। जय, जय करू ना, ओतरा जय करतो सेवे, ओतरा फोटो निकले आवत। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की
जय।
गणपती महाराज की
जय।
क्या बोलूं अभी? इसको नहीं
हा, फोटो वाळो चाल रे, फोटो मार। गट्टू।
शरीर मंदिर छ, मंदिर देवता, ऋषी मुनी तप करत रे।
वा भाई वा।
शरीर मंदिर छ, मंदिर देवता, ऋषी मुनी तप करत रे। अरे शरीर मंदिर छ, मंदिर देवता, ऋषी मुनी तप करत रे। ऋषी मुनी तप करत। हो। काही समजेल काय बाबू बाई म्हणजे? हे तारी जो, अरे वाई लोक दुनिया तू। जुने माणसं बोलतो. काय चालतं बा? पण एवढी त्या नाती आरो. एवढं माणसं बोलतो. सेवालाल महाराज की जय। गजानन महाराज की जय। धन्यवाद, धन्यवाद।
एक एक भजन।
एक वेगळं, एक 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 वेगळं।
अरे काढा जब तू बोल गाडी।
गजानन महाराज
की जय।
सेवालाल महाराज
की जय।
गजानन महाराज की जय।
महाराज की जय। महाराज की जय। हा, का फटूर कार्यक्रम हेगो असो जाहीर करू छु। आणि कार्यक्रम एकच ध्यास फक्त, फक्त कंटिन्यू एकच ध्यास। अंगात आलं या देव, पुढे 11 रुपये ठेव। ते आवडीर गाणा, ये गाणा लेन आवलो हमारो कलाकार नानू नाना।
बापू रे भाया भाया लोक गजर हरी रे। भाया भाया लोक गजर। भाया लोक गजा भाया रोना बापू रे।
महाराज, महाराज, झिलकरी ढिले गे तारा। महाराज, एक बोल, एक, एक।
भाया तेरो सला, कुंवारी छोरी न बला। करा मेरो बंगाला। ओरे दारू तेरो, तेरा मधुरा न गाला।
अरे वाह।
जय सेवालाल. धन्यवाद महाराज. तमारे एक भजनेबद्दल मंडळ आभारी छ. आणि मार माता भगिनी बी जास्त वेळ न लेता, की शेवटेर गाणं अंगात आलं या देव.
11 रुपये ठेव. धन्यवाद.
चलो, ये गाणं लेन आवा महान कलाकार, हा, नानू नाना आणि वंदून साथ देवा भीमराव चव्हाण.
कोण ठीक आहे, ठीक, धन्यवाद. चालेल. ओढ, ओळी ओढ.
कार्यक्रम खत्म.
चल नाना, उठी.
अंगात आलं हे देव.
हॅलो, ओंदून साथ देवाळो पूनम पवार, मिस्टर पूनम पवार, आभारी छ हमारो. ए, ढोलकी लागलं रे, ढोलकी.
हा, वर नंतर हमार राजू राठोड, जे अबे ताऊन लेडीजर काम कीधो, वो कसो गाना? आपके आ जाने से दिल बहलता है मेरा. तो ये गाना है नंतर, तुम घर जार नंतर खूप नाचेवा, फक्त तमारे ती लाज रे. चालो नाना.